समिती उपशाखा madha त्रैवार्षिक अधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार विनायक बापू पाटील साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे नेते उदयसिंहजी शिंदे साहेब, आमचे सहकारी मार्गदर्शक नेते शिवाजीराव कांबळे साहेब, विकासजी यादव साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले राज्याचे अध्यक्ष विजयजी कोंबे साहेब, राजनजी सावंत, दीपक आबा देशमुख, यशवंतजी शिंदे, नंदकुमारजी ओहाळ, अनिलजी कादे, रंगनाथजी काकडे महाराज, प्रतापजी काळे, अनिलजी बंडगर, विशालजी कनसे, शेख साहेब, संतोषजी होनबादकर, सुरेशजी पवार सर, बसवराजजी गुरव, शरदजी रुपनर, सुनीलजी कोरे, आमचे आज ज्या ज्या आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार विजेते सर्व शिक्षक शिक्षक बांधवांना खूप खूप अभिनंदन करतो. ज्या आदर्श शाळा म्हणून 6 पुरस्कार देण्यात आला आणि अरणला विशेष पुरस्कार मिळाला, त्या सर्व पुरस्कार विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. जी आत्ता कार्यकारिणी पुढील 3 वर्षासाठी जाहीर झाली त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. आणि त्रैवार्षिक अधिवेशनामध्ये ज्या आज आपण सगळ्या मागण्या घेऊन त्याच्यावरती मंथन करून एका बाजूला परवा दिवशी अधिवेशन सुरू होणार आहे आणि मग अधिवेशन सुरू होत असताना आपलं देखील आज अधिवेशन होत आहे. मग आपल्या अधिवेशनाच्या मंथनातनं उद्याच्या अधिवेशनावरती काय पडसाद आले पाहिजे ह्याचं आज आपल्या या अधिवेशनातून आपण अचूक असं नियोजन करताय. आज आपल्या राज्यस्तरावरील प्रमुख मागण्या 27 प्रकारच्या मागण्या आहेत. आपल्याला देखील माहिती आहे की शिक्षकाचा कोणताही मोर्चा असेल, कोणताही कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी सोलापूर असो, बरेच असो, त्या ठिकाणी मुंबईत असो, जिथं जिथं म्हणून मग समिती असेल, कृती समिती असेल, जे ज्या संघटना काम करतात त्या सगळ्याशी सलोखा ठेवून आम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक आपल्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपला त्या ठिकाणी विषयाला वाचा फोडण्याचं काम केलं. आपल्या पहिली जी मागणी आहे ती जुनी पेन्शन योजना, आपल्याला माहिती असेल अधिवेशनात नागपूरच्या मी ह्या प्रश्न पवार सर उचलला होता आणि याच्यावर देखील त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या समवेत त्या ठिकाणी मला बोलायला वेळ कमी मिळाला, परंतु त्या कमी वेळात देखील त्या ठिकाणी, कारण 5 दिवसाचं अधिवेशन होतं आणि त्यात पहिल्या दिवशी शोक प्रस्ताव आणि शेवटच्या दिवशी सत्ताधारी आणि 3 दिवसात मी 5 वेळा बोललो आणि त्यात एकदा आम्हाला त्या ठिकाणी पहिल्या दिवशी आम्ही असं बघण्या बघण्यातच गेलता, दुसऱ्या दिवशी बसून आणि मग बोलायला त्या ठिकाणी लक्षात आलं की कशा पद्धतीनं मग त्या अध्यक्षांना, अध्यक्षांच्या खालच्या सचिवाला कसं तरी करून नाव आणलं आणि 55 विषयावर पहिल्या अधिवेशनात त्या ठिकाणी बोलण्याचा योग आला आणि मग आपला देखील विषय त्या ठिकाणी मांडला होता. आपल्या विषयाला सगळ्याच त्या ठिकाणी खूप महत्व आहे, पण माझ्या दृष्टीनं सगळ्यात माझं या सगळ्यातला गाभा आणि महत्व ह्या गोष्टीला आहे, जी 20 पेक्षा पट खाली येते आणि त्यातली शाळा बंद केली जाते आहे, ही सगळ्यात त्या ठिकाणी आजच्या शिक्षक आणि शिक्षकाबरोबर तिथं शाळेत शिकणाऱ्या मुलींच्या वरती विशेषतः मुलं तर आहेत, मुलाला त्या ठिकाणी आई वडील कुठं तरी नेऊन शिकवतात, पण मुलीचं मात्र शिक्षणा वाचून त्या ठिकाणी. आणि मग एका बाजूला सरकारनं धोरण वस्ती शाळा झाली पाहिजे, तिथं विद्यार्थी घडले पाहिजे आणि कोणी शिक्षणापासून वंचित राहिलं नाही पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला मात्र उद्या जर हा निर्णय त्या ठिकाणी झाला तर राज्यातले शिक्षक तर त्या ठिकाणी अतिरिक्त होतील, परंतु त्या शाळा बंद पडल्यानंतर त्या वाडी वस्तीवरच्या मुलींची शिक्षण बंद होतील आणि मग आपला महाराष्ट्र पुन्हा एकदा त्या ठिकाणी पहिले दिवस. मग आज आपण एका बाजूला सर्व शिक्षक अभियान घेतोय, हर घर मुलगी शिकली पाहिजे, एका बाजूनं सरकार वेगळ्या पद्धतीने भूमिका मांडतंय आणि दुसऱ्या बाजूला मात्र अशा पद्धतीच्या काहीतरी गोष्टी करून आणि मग ग्रामीण भागातला बहुजन समाजातला सामान्य तळागाळातला मोलमजुरी करणाऱ्याचा मुलगा मुलगी त्या प्राथमिक शाळेत शिकत असती, परंतु त्या ठिकाणी त्याच्यावरतीच त्या ठिकाणी गदा आणण्याचं काम हे सरकार करतंय. आणि आम्ही आपल्या विषयावरती या शाळेच्या गांभीर्य म्हणून या अधिवेशनात देखील मी सर प्रश्न टाकलाय की यावेळेस देखील मला खात्री आहे की मला या विषयावर बोलायला मिळेल. आणि मग या माध्यमातून बोलून होईल, परंतु आपण देखील हे जसं मगाशी सांगितलं सरांनी दुवा व्हावा, आपण सांगा, आपण मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्या ठिकाणी शिक्षण मंत्री असतील, यांची वेळ घेऊ आणि आपल्या मागण्या त्या ठिकाणी तिथं मांडून त्यांना आपल्याबरोबर संवाद साधायला त्या ठिकाणी आम्ही भाग पाडू. सरकार म्हणून काम करत असताना मगाशी बोलताना सांगितलं, आमचे एक सहकारी उमरग्याचे आमदार झालेत स्वामी सर, आपल्या जिल्हा परिषद शाळेतच होते आणि मग त्या ठिकाणी बापू आता नव्यानं काळ आलाय की त्या ठिकाणी 3 दिवसापूर्वी राजीनामा दिला आणि तिसऱ्या दिवशी अर्ज भरला आणि गडी आमचा आमदार झाला. आम्ही दिल्लीला मिळून होतो. तर त्या ठिकाणी नाना की आमचा अधिवेशनामध्ये आम्हाला दिल्लीमध्ये कसं बोलायचं काय मांडत होतो, पट्यानं तिथं सुद्धा सांगितलं आमची जुनी पेन्शन कधी चालू होणार, म्हणजे इतका भारावून गेलेला आमचा स्वामी सर आहे. आम्ही स्वामी सरला नेहमी, काल आम्ही मिळून होतो मुंबईत, काल सुद्धा म्हणलं सर भेटलं आणि जुनी पेन्शन बोललं ना, असं कधीच झालं नाही. असा आमचा सहकारी आहे. ते देखील सर आपल्याला उद्याच्या अधिवेशनात बोलतील आणि शिक्षकावरती काम करणारे मोठे नेते आहेत, ते देखील त्यामध्ये सहभाग घेतील. आपण देखील सगळ्यांनी ज्या पद्धतीनं आपण सांगितलं की अराजकीय अजून कुठलाही गंध लागू दिला नाही अशा पद्धतीची संघटना आपण चालवताय, परंतु आमच्या पवार सरांना विचारा, काही पक्षाचे काही आमदार अशा पद्धतीनं वाचाळवीर आहेत की त्या पक्षाकडे बघू तरी वाटेल का पवार सर सारख्याला. त्यामुळं त्या ठिकाणी पुरोगामी विचाराला आपण कास धरली पाहिजे आणि मग अप्रत्यक्षरित्या आपण काय करायचंय आणि कुणासाठी करायचंय आणि जे विचाराची लोक ज्यांनी आपल्या या महाराष्ट्रामध्ये शाळा, शाळेवरती शिक्षण, शिक्षणावरती खिचडी आणि खिचडी बरोबर त्या ठिकाणी गणवेश असेल, ज्या ज्या गोष्टी आपल्याला आता फक्त मेंटेन करायच्यात आणि मग त्याच्यासाठी जर सरकारचे हात जड होत असतील तर त्या हाताला देखील आपल्याला झटका द्यावा लागणार आहे आणि ते काम आम्ही उद्याच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये करूया. आपण सगळ्या मागण्या आपल्या, त्याचबरोबर आपल्या इथल्या जिल्हा आणि तालुका स्तरावरील मागण्या आहेत, ज्या आपल्या 17 मागण्या इथं आहेत त्या 17 मागण्यावरती आम्ही जिल्हा परिषदशी बोलून आपली बैठक देखील लावू आणि आपल्या मागण्या ज्या ज्या आम्हाला आमच्या हातात आहेत त्या सोडवण्यासाठी देखील आम्ही काम करूया. आपण ज्या पद्धतीनं अराजकीय पद्धतीनं काम करताय हेच काम आपलं असंच चालू राहू द्या. आणि जे MPSC UPSC आज नवनवीन आता कौशल्य विकासचे कार्यक्रम येत आहेत आणि अतिरिक्त शिक्षणाच्या नवीन दर्जा सुधारण्यासाठी जे आत्मसात करायला पाहिजे, जसं आपण मगाशी काही जणांना पुरस्कार दिले ते आता आपण प्रत्येक शाळेवरती कसं करू, आपल्या गुणवत्ता कशी त्या ठिकाणी सुधारेल आणि आपल्या गुणवत्तेबरोबर आता व्यवहाराची जोड असणारे शिक्षणाची आता आवश्यकता आहे. आणि आता काही कॉलेजेस ऑटोमत झालेत, काही कॉलेजाबरोबर आता काही विद्यापीठ प्रायव्हेट झालेत, त्यांचे अभ्यासक्रम स्वतः ठरवायला लागलेत आणि आपलं मात्र गणवेश मिळालाय का आणि अजून दप्तर मिळालंय का आणि वह्या पुस्तकात अडकलोय आपण. आणि मग आपण त्या ठिकाणी कॉम्पीट करत असताना आपण नेमकं आपल्यामध्ये काय बदल करायला पाहिजे हे आपण देखील त्या ठिकाणी काम करावं. आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आपली जी शिक्षक म्हणून आई वडिलांच्या नंतरचं गुरुचं स्थान असतं आणि गुरुचं स्थान हे खूप महत्वाचं असतं. आणि त्या गुरुकडे बघत असताना आज एका बाजूला समाजामध्ये जर आपण बघितलं की किती वाईट वृत्ती घडली जाते आहे. आज एका बाजूला त्या ठिकाणी समाजामध्ये रोज पेपर असो, TV लावला असो, मोबाईल काढल्यानंतर कुठं तर अत्याचार झाला, कुठं तर काय तर झालं, अशा पद्धतीच्या रोज घटना कानावर पडतात. परंतु याच्यात देखील आता आपण शिक्षकांनी पुढच्या काळामध्ये ह्या लहान मुलांवरती, मुलींवरती आणि त्या मुला मुलींवरती संस्कारातनं आता आपल्याला अजून त्याच्यावरती काम करावं लागणार आहे, जेणेकरून आपण असे प्रसंग घडणार नाहीत अशी पिढी आता पुढच्या काळात घडवावं लागणार आहे. कारण एका बाजूला मोबाईल वाटोळं करतंय आणि दुसऱ्या बाजूला मात्र आम्हाला तेच ते शिकवून जमणार नाही. पुढच्या काळामध्ये आवश्यक असणाऱ्या गोष्टी मग मुला मुलींमध्ये आज आमच्या ताई इथं बसल्यात, बॅड टच गुड टच हे असे सुद्धा आपल्याला काही अवेअरनेसचे कार्यक्रम घेऊन जेणेकरून या मुला मुलींना भविष्याच्या दृष्टीनं, हिताच्या दृष्टीनं, या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या सर्वांगीण जर विचार करायचा असेल तर आपल्याला प्रगल्भतेनं, गुणवत्तेवरती आणि आपल्या धडाडीवरती हे काम अविरतपणे चालू ठेवावं लागणार आहे. आपली शिक्षक संस्था, शिक्षण समिती आपण करत असलेले कार्य असेच अविरत चालू राहावं. आपण जे आज सर्व नवीन पदाधिकारी निवडलेत त्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या हातून या समितीचं काम अधिक दृढ पद्धतीनं आणि या आपल्या प्रश्नावरती नक्की आपण उकल करूया. पुढच्या काळामध्ये आपले प्रश्न विधानसभेमध्ये फक्त मांडून नाही तर ते सोडवणूक करण्यासाठी, पाठपुरावा करण्यासाठी देखील मी आपल्या सोबत राहील एवढी ग्वाही देतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझ्या हातून पुरस्कार दिले, मान सन्मान दिला आणि आपल्या सगळ्याबरोबर सामील होण्याची संधी दिली. माझी शाळा सुंदर शाळा, मुख्यमंत्री अशा योजना ज्या आज नव्यानं रोज एक योजना येते आणि त्या योजना नेमक्या आपल्यालाच त्या ठिकाणी शिक्षकाला त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करावं लागतात, हा देखील विषय. कारण एका बाजूला शाळा, आमच्या इलेक्शन्स अशा काही गोष्टी आहेत की या सगळ्याचा भार आपल्यावरती आहे, परंतु तरी देखील आपण एक या भारताचे नागरिक आहोत, या महाराष्ट्राला पुढे न्यायचंय, म्हणून आपण आपल्या गुणवत्तेत मात्र कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका, एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. माझं काम जे बोलायचं होतं त्यापेक्षा सगळं बापूंनी बोलल्यामुळं मला त्या ठिकाणी शेलकं बोलायचं बापूंनी शिल्लक ठेवल्यामुळं मी आपलं शेलके उरकून आपली रजा घेतो. मला पुढे कार्यक्रम असल्यामुळं आपली रजा घेऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. एक 2 मिनिटं तुमचे आम्ही घेतोय, 2च मिनिट.
ज्या प्रांगणामध्ये हे संपन्न होत आहे तिथले अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांचा एक सन्मान तुमच्या हस्ते व्हावा असं अपेक्षा आहे. या शाळेच्या मुख्याध्यापिका शेंडगे मॅडम आणि इथले व्यवस्थापन समितीचे हरगुंडरी अध्यक्ष अमोल पाटील यांचा सन्मान या ठिकाणी करावा, आमदार साहेबांनी करावा अशी विनंती आहे. आभारपूर सत्कार आहे हा. त्याचबरोबर समोरच्या प्रांगणामध्ये सुंदर रांगोळी काढलेली आहे, ती रांगोळी सुद्धा अतिशय देखणी आणि कल्पक या शिक्षकांनीच काढलेली आहे. त्याही शिक्षकांचा सन्मान आमदार साहेबांच्या हस्ते होईल आणि त्यानंतर त्यांना आपण परवानगी देऊया. श्री रोकडे सर, सोलंकरवाडी शाळा, जयश्री शिंदे मोडनिंब शाळा आणि मेघा कोंडुभरी आरण शाळा या तीन शिक्षकांना विनंती आहे आपण सत्कारासाठी मंचावरती पटकन जायचंय. माननीय आमदारांच्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. हे देखणी शाळा जी समोर दिसते त्या शाळेचे अध्यक्ष आणि तिथल्या मुख्याध्यापिका यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. अतिशय देखणी आणि सुंदर शाळा त्यांनी उभी केलेली आहे. चला पटकन जावा ना पटकन. खरं तर एवढ्या गडबडीत सुद्धा प्रत्येक प्रश्नाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन सकारात्मक आहे. आपल्या भाषणातून आमदार साहेब आमच्या लक्षात आलेला आहे. असे सगळे प्रश्न आपण हाती घेऊन व्यवस्थितपणे सोडवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.